म्हणजे बायकोला ताण नाही, बायको म्हणे आजारी पडली.
पाठीमागे थोडं.
अशा पद्धतीने आता शेप सोड सोड.
पाठीमागे थोडं पडत.
काय होत आहे?
ते काढायला लागेल ना साईडला गरम झाल्यावर.
अरे आज नंतर व्हिडिओ बनवतो.
नाही, असंच टाक की, काय हरकत नाही.
अरे जळल नाही मग.
कमी आपण जळतून कमी. हा टाका, जिरा टाका थोडा, मोहरी टाका.
बस का?
याचा आवाज मोठा कसा होतो?
बस एवढं.
हा, मोहरी जिरी टाक. मोहरी टाकली, जिरी टाकायला.
चमचा आहे ना?
चमचा एक.
लसूण पेस्ट.
थांबा, थांबा.
टाकू का?
टाकली मोहरी, मोहरी टाकली.
थोडीशीच झाली. आहे आहे. याच्यात दाखवा एक फोन. ए मोबाईल दाखव इकडे, मोबाईल. विशाल दाखव मोबाईल.
असे आवाज कसा मोठा होतो?
इकडे मोबाईल दाखवते, नंतर बघू. सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे.
मी टाकली इकडे.
अरे मोबाईल. सत्य आहे, लवकर.
स्वाती.
हातावर पडलं.
जरा घोटाळाच झाला होता मित्रांनो.
तेलाची बॉटल बघा.
तेलाची बाटली बाजू.
बाजू.
नाही, नाही, नाही. कांदा. कांदे आहेत. टाकून द्यायचे.
नाही, याच्यातच सांडले.
कुठे सांडलं?
कांदा तळू द्या आणि पुन्हा टोमॅटो टाका, पूर्ण कांदा.
सासूबाईची ऑर्डर.
आणि परत टाकू नका.
खाली काढलं सांडलं.
सगळं टाकायचं.
नाही.
हा, केलं साफ.
अरे विशाल, इथं दाखव रे याच्यात.
केलं साफ.
मी त्याला टॉर्च दाखवत आहे.
टॉर्च दाखव.
आदेश आहे तिथं दाखवायला.
दाखव. कॅमेरा चालू आहे की नाही आपला?
याचा कॅमेरा घालून आता शिजवायला पाहिजे.
लांब लावलाय त्याने.
चालू आहे.
पण तुझं तोंड
खाली घ्या मग जरा. पुढं आणा याला जरा.
आणि जीव खाला माझा.
अरे मागे आण ना, मागे मागे, इथं इथं पुढं.
नको, इथं राहू दे.
अरे बापरे.
अयो स्वाती.
तिच्या शब्दाचं शस्त्र काढलंय आता.
स्वाती.
स्वातीने दाखवून दिले.
मग व्हिडिओ व्हिडिओ ते कर पाहिजे तिथं.
मी काय म्हणतो स्वाती, तू सांग नाही कसं करायचं तर.
हा. कांदा तळू द्या आणि पुन्हा त्याच्यामध्ये हळद टाका.
तू जाय तिकडं नमा.
नम्रता इकडे ये तू.
नमा इकडे तू तू इकडे ये ना, तू चपात्या भाज, तिला जाऊ दे.
राजा बाज होतो चपात्या आजाला बोल.
याला खालून काहीच लावलं नसेल तुम्ही.
फक्त उलटा पलटा.
नाही लावलं.
अजय.
हे बदलला, शेप बदलला.
सासूबाई आल्यात आता भाजी बनवायला.
शुभ लग्न.
कोणाच्या लग्नामध्ये
बेच करते की तू बेच केली, ती कढई अर्धीच बसलीये.
पोळण तुला.
थोडं अजून हे करायला पाहिजे होतं का?
मी ह्याला काय तर सांगितलंय.
कोणाला?
चपात्या शेकाय सांगितलं.
ते आहे ना पोरगी ठेवली.
फक्त व्हिडिओ साठी शेकणार की?
नाही नाही.
सगळ्या शेकणार?
चमचा इथलं कुठं, तेल कुठं?
पीठ देऊ का?
ते चांगलं झालं पाहिजे फक्त, खाली सांडू नको.
स्वाती, आता तू तिकडेच लक्ष घाल.
संसारात लक्ष कमी कर. तिकडे लावणं, तिकडे दाखव त्यांना.
टॉर्च दाखवू? माझं नाव नको घेऊ ना मग.
काय गरज आहे कोपा?
काय पाच्या आईचं गावात.
तू बॅटरी का लावत नाहीस रे?
बॅटरी लावली आहे ना, हे बघ.
इकडे आणते मोबाईल तुझा.
हे बघ, हे लाव ना.
आणते.
हे याचा आहे, बंद करता.
आणि इकडे मोबाईल आणले ती कोणाचा आहे?
बंद कर नको म्हणू. My name is exist, there is Namrata.
अरे, ह्याचं टॉर्च बंद पडली ना याची. अजय, तुझं ते बंद पडलं बाबा फ्लॅश.
आदेश, थोडं पुढे सर.
अंधेरा कायम रहे.
हे बघ अजय.
या.
आबी पडेल बागेत.
आता दाखव मला, तिकडे दाखव, बाकीचे सगळे सगळे दाखव हे.
हे बंद कर निकिता.
तिकडे तिकडे कोपऱ्यात.
नाही, असं चपाती बरं खायचंय.
बरं आहे मग. होतो ना, घरीच आणला मी.
त्याला फ्राय करायचंय, त्याला तव्यात करायचंय.
स्वाती, बघ जरा वर.
स्वतः थोबाड दाखव तुझं.
छान दिसते ग तू.
कसं टाकायचं म्हणून मध्ये भाजी.
हा ठेचा काय नाही टाकला मधात?
अरे बसा, चपलीवर बसा, लवकर लवकर बसा.
काय झालं?
लवकर.
चला बसा बसा.
चम्मच कुठे आहे?
भरीत.
अगं, चम्मच काय घे हाताने का?
हे भरीतचे दोन वेगवेगळे आहे काय? तिखटवालं, साधंवालं आणि हे ठेचा आणि हे रेक्टर.
दोनच
तुला शिवाय देणार मी खरंच.
त्या आद्याला जागा द्या, आद्याला. तो.
ए, तो एक पान धुतलं नाही की.
आरडू नका, ओरडू नका, आरडाओरडा करू नका.
हे बघ, एला इथे, मला इथे, तुला इथे, नम्रता इथे.
अगं, एकाच घेत असतं.
विशाल.
चला,
एक कांदे घ्या, कांदे.
कशाचा?
इथला चाकू कोणी गायब केलाय?
तुला पाहिजे, तुला पाहिजे.
अरे, ह्याला पाणी द्या.
ठेचा म्हणजे?
मिरचीचा.
नको बाबा.
फोटो घे, व्हिडिओ करू नका.
थांब की, थांब की, थांब.
मला पण लागली.
मला पण पहिला घासायला लागली.
अरे रे, मोबाईल घ्या.
आठवण आहे रे का? कोणा कोणाला कोण कोण आठवण काढत?
शिंदे सरांना लागली कुणाची?
बाबा.
हा कोणता तुझा?
बाबा.
गप्पर आहे ना.
हा ठेचा.
हा ते.
आणि दुसरं काय केलंय?
बरी.
भरीत.
मी देते.
आणि हे अब्बा विशाल गोव्याचा.
तोडायला लागते.
ते कुठं असतं का?
नुसते करू लागत नाही.
ए, मला पण घे.
बर.
अगं पण माझं फोन येत असेल.
घरचा फोन येतो, सरच्या घरचा फोन येत असेल.
अगदी छान पद्धतीने जेवण आटपून आपली सगळी जनता आता निघाली मजा करत करत घरी.
चला शांत.
ते भूत बितं लागलेले असतात ना अंगावर.
अरे.
भूषणीचा मी घाबरतो बाबा. काय लोक, मी म्हणतो काय.
आता हा तू व्हायरल करू नको.
नाही, मी घाबरलो नाही. काय झालं म्हणून येतो अचानक थांबला.
टाकतील पुरून घे गं प्रेम करून.
बापरे, एकदम गावठी आहे.
गावठी आहे.
Sorry sorry.
व्यवस्थित आदेश जात आहे ना? माझ्या अंगात नाही का ते झाड गेलं.
झाड गेलं ह्याच्या अंगात, झाड गेलं रे.
बाहेर निघलं का नाही मग?
हे बघ, बघ, इथून काढलं.
बाहेर निघलं, इथून काढलं.
तू बघू नको, तू बघू नको.
झाड गेला त्याच्या अंगात.
झाड.
काढलं विचार.
Sorry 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 sorry
हळू नाही तर मी
नम्रता पाहत आहे का?
sorry sorry.
दाखवू का?
त्या विशालला, विशालला, विशालला.
विशालला दे बाबा, त्याच्या अंगात पहिलं झाड गेलं.
हा, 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 हा. मला का अजय पहा. हळू अजय.
मोराचा आवाज काढू का मी? मोराचा आवाज काढू का? टॉर्च दाखव, टॉर्च दाखव. ए, नको बसायला. त्याच्या शिवायला पाठवू नको. अजय कधीपासून सामील झाला? हे ना व्हिडिओ करायला बरं का. पकडा पकडा, धावा धावा.
मला वाटलं.
तर मग मित्रांनो, अशी सगळी मजा करत आम्ही संपूर्ण ब्लॉग हा कव्हर केला. तुम्ही अशी मजाक तुमच्या मित्रांसोबत करत राहा. हसरे चेहरे हसरेच राहिले पाहिजे. आणि चॅनल पुन्हा एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग 4 टप्प्यामध्ये कट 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 करून येईल. चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आनंद घ्या जगण्याचा. धन्यवाद पुन्हा एकदा.